विलासबाप्पा देशमुख, बाळासाहेब धाईये, शिवाजीराजे कांबळे, आदरणीय दादासाहेब आणि आदरणीय बाळदादासाहेब यांच्या समवेत सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते आज माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सहकाराची पंढरी म्हणून सुपरिचित असलेल्या आदरणीय दादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, आदरणीय बाळदादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभहस्ते दादांच्या वतीनं दादांचे नातू या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करतायत.
मागे सरका, मागे सरका. कॅमेरा, कॅमेरा, मोठा कॅमेरा, मागे सरका.
आणि यानंतर आदरणीय मोठे दादांच्या वतीनं यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे.
भैया, पलीकडं थोडा अजून.
उभ्या असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. अतिशय मोलाचं सहकार्य श्रीफळ वाढवून प्रचाराचा आपण या ठिकाणी शुभारंभ करावा.
थांबा थांबा, दादा दादा, ठीक त्या साईडला जावा जरा. असं, हां, असं असं, हां, भैया भैया साहेब पलीकडे.
आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते विकासरत्न आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील दादासाहेब यांच्या वतीनं त्यांचे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.